नमस्कार, मी Mahesh Pitale. आज आम्ही इकडे गेटवे ऑफ इंडियाच्या इकडे आलो आहे. तर मी विचार केला की समुद्रकिनारे फिरायचं, एक राऊंड मारूया, बघूया. मी खूप वर्षांनंतर आलो आहे. तर मला ही गोष्ट खटकली आणि आपला देश सुधारण्याचं नाव तर सोडूनच द्या, पुढची दोनशे वर्ष पण नाही सुधारणार. त्या तिकडे तुम्हाला दिसत असेल, तिकडे तिकडे धंदेवाले बसलेले आणि त्यांचा धंदा जसा संपला ते उठले. उठल्यावरती तिकडे तुम्ही खाली प्लास्टिक बघू शकता कशा प्रकारे तरंगते आणि यांना काही पडलेली नाही आहे. कोपऱ्यात इकडे आलो तर कोपऱ्यामध्ये तुम्ही इकडे हा कचरा बघाल तुम्ही, तो बघा हा सगळा काय माहिती नाही मला, काहीतरी हे आपलं कोणाचे कपडे आहेत, काय प्लास्टिक आहे, काय आहे ते. असं करू नका, बस एवढी एक तुम्हाला विनंती आहे, असं बिलकुल करू नका. निसर्ग आहे चांगल्यापैकी, आपणच त्याची राखण करणार आहोत. ते पण त्याची पण तुम्ही विल्हेवाट लावायची असेल तर मग विचारच करू नका की स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबई, ह्याचं सगळं सोडून द्या. मनस्ताप होतो पण करणार काय नाही, कारण का लोकं काय सुधारणारी नाही आहे. चालेल, बंद कर.